ओ मम्मा, ये पाय किती जास्त
हळूहळू बेटा, पाय सटकेल बरं.
डायरेक्ट पायामध्ये चाललं जाते. बाई, मजा येते, असं वाटतं स्विमिंग पूल आहे. पहा ना तुम्ही, केवढं मोठं डायरेक्ट माझ्या पायापर्यंत पाणी येते.
बघ इथं.
इथं तर पहा.
तू तेरणा शिकून जाशील कशी.
बापरे, डायरेक्ट
आणि मी शूट घेते. किशन, तू शूट घे.
चम चम चम. मम्मी, मी बंद करतोय वेते.
अय, बंद नको करू ना जास्त, घरामध्ये पाणी येईल ना केशव मग.
जाऊ दे का थोडा वेळ बंद कर.
केशव, नको.
थोडा वेळ ना गं.
हे पा, हे पा, किती पाणी साचलेलं आहे.
डायरेक्ट माझ्या.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजच्या दिवशी ना आमच्याकडे खूप जास्त जोरात पाऊस आला आणि मागच्या दारी जे आहे ना तुम्ही बघताय की पूर्ण म्हणजे असं जसं की तलाव साचला होता, एवढं पाणी जमलेलं होतं तिकडं. आणि कंटिन्युअसली वरतून पण पाणी गळणं चालूच आहे पा वरच्या पायपामधून आणि खूप पाणी आणखीन साचतच होतं. कारण आहे ना तिथून जे पाईप आहे ना त्याच्यामधून पाणी असं फास्ट जात नव्हतं, त्याच्यामुळे खूप साचलं होतं. म्हणून आम्ही खूप छान खेळलो दोघंजण, मस्त मज्जा केली. पाऊस आणि पावसातली मज्जा काही वेगळीच असते आणि असं आपण मुलांना जेव्हा पावसामध्ये मस्ती करताना बघतो ना तेव्हा आपल्याला आपल्या लहानपणाची आठवण येऊन जाते. आम्ही पण नाही ना जेव्हा शाळेतून यायचो तेव्हा असे डबके साचलेले राहायचे ना, तर असं म्हणजे पाण्यामध्ये उड्या मारत मारत यायचो, थोडेसे चप्पल बूट ओले व्हायचे, युनिफॉर्म पण ओला व्हायचा आणि तसेच आणखीन म्हणजे खूप मज्जा यायची. तर असं लहान मुलांना पाहून त्यांच्यासारखं आपल्याला असं वाटतं की आपण पण तसं लहान व्हावं आणि आपल्या पण लहानपणाची आपल्याला आठवण येऊन जाते. तर तुम्हाला पण आवडतो का पाऊस, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज आहे ना मला ढोकळे बनवून घ्यायचे होते आणि त्याच्यासाठी मी हे डायरेक्ट पीठ बनवून घेतलेलं आहे ढोकळ्यांसाठी, म्हणजे इन्स्टंट ढोकळे आपल्याला करता येतात. फक्त एवढं हे पीठ त्याच्यामध्ये पाणी टाकलं की छानपैकी मिक्स करायचं, छान असं बॅटर बनवायचं आणि मग आपण ढोकळे करू शकतो. झटपट ढोकळे करण्यासाठीचं पीठ आहे हे. याचं जे प्रमाण आहे ना ते तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल कसं आहे ते. एकदा दळून घेतलं की अगदी वेळेवर आहे ना. आता मी याच्यात काहीच टाकलं नाही, डायरेक्ट फक्त पाणी टाकायचं आहे आणि असं मिक्स करायचं आहे, छान असं बॅटर तयार करायचं आहे आणि डायरेक्ट ढोकळे ठेवायचे आहेत. आणि असंच आहे ना मी याचं पण बनवून घेते डोशांसाठीचं, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन मी. तर आता आधी ढोकळे करून घेऊ आपण. हे पहा, आता हे जे ना कन्सिस्टन्सी अशी हवी आपल्याला, हे पहा असं, म्हणजे जेणेकरून आहे ना मस्त छान स्पंजी येतात मग ढोकळे. आता इकडे लावून घ्यायचे आहेत मला भांड्यामध्येच. आधी ना हे खाली तेल लावून घेते मी ती प्लेटिंगला.
छान असं तेल लावून घेतलं मी. बाहेर पाऊस चालू आहे आमच्या इकडं, त्याच्यामुळे थोडा थोडा तुम्हाला आवाज येईल बरं का. आणि इकडं हे गरम झालेलं आहे. आता एक एक भांड्यामध्ये मी टाकते.
मला वाटलं पाणी टाकलं होतं तिथं.
पाणीच आहे ना मग.
कुठे?
काय ना पाणी.
पाणी असं ट्रान्सपरंट का बरं राहतं? दिसत पण नाही ते आहे का नाही. छोटंसं किती क्यूट आहे ग.
आता आहे ना 15 ते 20 मिनटं होऊ द्यायचं आहे आपल्याला हे. थोड्या वेळाने स्टीम त्याची थोडीशी कमी करून टाकेल मी, म्हणजे आता फुल पॉवरवर आहे ना, तर थोडी कमी करून टाकेल. ठीक आहे. खिरूजसाठीचं दूध घेतलेलं आहे मी, गाईचं दूध आहे. आणि आता मस्त खिरूज बनवून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आधी मी गुळ किसून घेते त्याच्यामध्ये दुधामध्ये, आणि पूर्ण गूळ आहे ना मिक्स करून घेईल. मग खिरूज आणि पाटोळी जे असतं ना ते गुळाचंच छान लागतं, गुळ टाकून जे बनवलेलं राहतं ना ते छान लागतं. आमच्या कॉलनीमध्ये आले होते विकायला, तर मग आम्ही घेतलं सगळ्या बायांनी खिरूज बनवण्यासाठीचं दूध, कारण ते नेहमी मिळत नाही ना. आणि ह्या दुधामध्ये ना खूप कॅल्शियम असतात बरं का, खिरूजच्या दुधामध्ये, पाटोळीच्या दुधामध्ये भरपूर कॅल्शियम मिळतं. तर मग आलं होतं, म्हटलं चला कशाला चान्स सोडायचा, मग घेऊन घेतला आम्ही. आता हा गूळ आहे ना त्याच्यामध्ये असं चमच्याने आधी हलवून आहे ना पूर्ण पगळून द्यायचा आहे. माझ्यावर घे ना. पूर्ण गूळ आहे ना दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आधी. आणि मी आधी त्यांना बारीक किसून घेतला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ काही लागणार नाही. कुणाला कुणाला खिरूज आवडतो? तुम्हाला पाटोळ्या, खिरूज आणि पहिल्या दुधाचा जो चीक असतो ना त्याचावाला किस मला तो खूप आवडतो बाई. आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, म्हणजे मला जास्त आवडतो. आता गूळ छान आहे ना त्याच्यात मिक्स झाला आहे दुधामध्ये, आणि सगळं मी आता गाळून घेते, कारण कसं दुधामध्ये पण थोडेफार कचरा वगैरे, सॉरी गुळामध्ये थोडाफार कचरा राहतो ना, मग डायरेक्ट ठेवण्यापेक्षा आधी गूळ मिक्स करून घेतला आणि मग ते ना गाळून घेतलं. पण मग तरी आणि आता हे ढोकळे झाले की मग हे खिरूज बनवून घेईल. आता इकडं ही तयारी करून ठेवली मी, मिरच्या, लसूण, इकडं हा कढीपत्ता. ढोकळे झालेले आहेत आणि आता इथं आहे ना मी खिरूज बनवून घेते. कुकरमध्ये यासाठी बनवते कारण शेगडीला आहे ना असं सपाट बुंदाचं जे भांडं असतं ना ते ना छान होतं शेगडीवर, त्याच्यामुळे मग मी कुकरमध्येच आता भाज्या वगैरे सगळं त्याच्यातच करते. आणि आता आहे ना याला सतत असं आपण म्हणजे स्टर करत राहायचं आहे, जेणेकरून ते खिरूज जे आहे ना ते छान बनतं. मग आता सध्या पहा तुम्ही असं दूध आहे ना, हे पहा नॉर्मल दूध दिसतंय प्लेन, असं चिकन असं. आता थोडंसं 5-1 मिनटानंतर आहे ना ते खिरूज तयार झालेलं असेल.
चलो फिर.
तर आता आहे ना खिरूज झालेलं आहे आपलं. पहा जवळून दाखवते तुम्हाला, असू दे एवढं तेवढं. हे पहा हे खिरूज आता तयार झालेलं आहे आपलं. आणि खिरूज आहे ना कधी पण जेव्हा ते हे होतं ना, थंड होतं ना, तेव्हा जास्त मजा येते ती प्यायला. आता हे बनवून ठेवलं मी आणि ना थंड होऊ दिलं. आता थंड झाल्यावर मग आता ते पिऊ आपण. वा वा वा, मला खूपच आवडतं खिरूज प्यायला, अलग ही मजा आहे.
अलग लेवल का मजा. आपण लास्ट टाइम कुठे पिलो होतो? शिवमावशाच्या लग्नाला.
हा, उंबरखेडला पिलं होतं.
3-4 डायरेक्ट ग्लास.
चला चलो, खिरूज झालेलं आहे. आणि हे पाहिजे इकडं ढोकळे पण रेडी झालेले आहे. आता वरतून मला फक्त आहे ना फोडणी द्यायची. आणि हे पहा मस्त छान असे झालेले आहेत आणि घरगुती पिठाचे आहेत पहा. असं चेक करून घेतलं. आता थोडं थंड होऊ देते. थंड झाल्यावर मग जर आपण कापलं ना तर मग त्याचे जे स्लायसेस आहेत ना ते व्यवस्थित होतात. ठीक आहे. आणि इकडे हे फोडणी द्यायचं आता.
सुरू. बघा गाइस, आज आम्ही मौत के कुएं में जा रहे हैं हम.
लांब
3 2 1 गो.
लांब होशील हं?
हो.
बस बस झालं. जिरं टाकून घेतलं, थोडासा लसूण आणि मस्त असा
एक छोटूसं लसूण तिकडं पडून गेलं.
आपल्या अंगणामधलाच. हो लावून घ्या
बघ तिकडं लसूण पडलाय.
कढीपत्ता. कुठे बेटा हा का? चला आता छान तडका तयार झालाय, मस्त स्मेल येतोय ना, है ना मग?
असं वाटतं खाऊन घेऊ डायरेक्ट तिथून उचलून.
खाऊन घे ना मग डायरेक्ट. चलो मिरच्या आहेत ना, याच्यात असं मस्त मीठ टाकून घेते मी.
काय Priti?
हो.
सुंदरीचा आवाज येतो का?
आवाज येतो, पण घरात आहे का आली का नाही ते नाही माहिती मला. पण छान मस्त मीठ चोळून घेतलं मिरचीला आणि आता इकडं मस्त टाकून देते. चालेल ना ढोकळे?
कुठून आलं तुम्ही?
खिरूज दारावर आलं होतं विकायला ते. दारावर म्हणजे आपल्या कॉलनीमधले जे हे पा, हे जेव्हा थंड होतं ना ढोकळ्यांचं पीठ तेव्हा कापायचं, म्हणजे ना एकदम छान कापलं जातं ते. नाहीतर आपण गरम गरम कापलं ना तर कुठं बी तुटतं ते, असं सरळ सरळ नाही तुटत.
कुठे बी तुटतो, नाचत नाचत तुटतं ते.
हो, नाचत नाचत तुटतं. हे पहा, तुम्हाला मी ढोकळा दाखवते आता, किती मस्त स्पॉन्जी आलाय पहा. हे पहा.
ए, मला उद्या टिफिनला दे हा मम्मा.
पहिले हे बाबांना देऊन ये. ठीक आहे.
मम्मी बाई, तू टिफिन देतो ना, मला खाऊ देत नाही फ्रेंड्स. टेस्ट खाऊन घेते, एवढं पण टेस्टी नको बनवतो.
फ्रेंड्स खाऊ देत नाही असं?
<laughs> खाऊ देत नाही म्हणजे आम्ही डायरेक्ट एक्सचेंज करून टाकतो टिफिन.
बाबा, तुझ्या फ्रेंड्सला आवडतो का तुझा टिफिन?
आज पण डोसे आवडले त्यांना.
हो का?
तू त्या दिवशी नाही का मला पिझ्झा, असं पिझ्झा जसं पिझ्झा रोल दिला होता, पनीर रोल पिझ्झा.
चला या तुम्ही पण गरमागरम ढोकळे आणि खिरूज खायला.
मग ते मागच्या वर्षीपासून मागच्या वर्षीपासून मला सांगताय की तो परत आण, परत आण.
बाबांना देऊन या.
पिझ्झा, असं पिझ्झा रोल नव्हता का तू दिलेला मला एकदा टिफिनमध्ये?
पिझ्झा रोल का टिफिन?
अरे दे ना यार, ते म्हणजे रिक्वेस्ट.
बनवेल ना मी. तुला जिरं जास्त पाहिजे? जेव्हा रविवारी मी गावावरून आली ना, बस स्टँडला थांबलेली होती अमळनेरच्या, तर तिथं ह्या ताई आल्या आणि त्या आपल्याला भेटल्या. आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत त्या, तर खूप कौतुक करत होत्या. खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर तुम्ही पण भेटा त्यांना.
मी गेली ना, म्हणजे ताईसारख्याच दिसत्या त्या. नाही की तुम्ही मला पहिल्यांदा. मी तुझ्या पप्पांना कायम म्हणायचे की गावातील लोक आपल्याला ताई भेटायला पाहिजे, आपल्याला ताई भेटायला पाहिजे. मस्त छान वाटलं तुम्ही एवढं भारी. बघा ना, आपल्या अमळनेरचं हे पण सांगतात मला, पण म्हटलं नको माहिती आहे एवढं वाटतं नाही.
तर खूप छान वाटलं या ताईंना भेटून आणि तुमचा सगळ्यांचा असाच सपोर्ट कायम राहू द्या. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.